चला पटपट जे आहे त्यांनी कमेंट करून सांगा की मी आहे अजून. आमच्याकडे पाऊस थांबलेला आहे, तुमच्याकडे पाऊस चालू आहे की थांबला की पाऊस आलेलाच नाही अजून? मला तर नाही वाटत अजून असा कोणताच भागा भाग नाही असा की जिथे पाऊस नसेल झाला. सर्व संपूर्ण महाराष्ट्रात तर पावसाने वेढा दिलेलाच असेल. चला पटपट आले आत जे आले आहेत त्यांनी लगेच लाईक करा आणि लाईक करून कमेंट करत राहा. मग माझ्या लक्षात येईल लाईव्हला कोण कोण जॉईन झालं, कोण कोण थांबलेलं होतं. विक्रम नमस्कार विक्रम दादा, स्व विक्रम स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण? चला पटपट लाईक करा जे नवीन आले त्यांनी, जे पहिल्या लाईव्ह पासून थांबलेले त्यांनी सुद्धा लाईक करा. रामकृष्ण हरी. खूप दिवसांनी लाईव्हवर दर्श लाईव्हवर आलात तुम्ही, हजेरी खूप दिवसांनी लावली. व्हिडिओला पण कमेंट नाही, रील्सला पण कमी, शॉर्ट व्हिडिओला पण कमेंट नाही किती दिवसापासून. पाऊस वगैरे झाला का तुमच्याकडे? आता काय काय कशाची पेरणी लागवड केली शेतात विक्रम दादा? ताई ओळख आहे का, विसरलात का? ओळख आहे म्हणूनच एवढं विचारत आहे ना, विसरून कसं चालेल? तुमच्यामुळे मी आज पन्नास हजार सबस्क्रायबरच्या आसपास आले तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे, आणि माझ्या सपोर्टरला कसं काय विसरेल बरं मी? मला वाटतं ओळख आहे का एवढं विचारण्यासाठीच बहुतेक तुम्ही खूप दिवसांनी लाईव्हवर येता आणि शॉर्ट व्हिडिओला लाईव्ह बाकीचे व्हिडिओसुद्धा बघत नाही वाटतं, कारण तुमची कमेंट नाही येत. चला पटपट लाईक करा सर्वांनी. सात जण लाईव्हला आहेत, लाईक कोणीच नाही केलं. हो जेवण झालं, दादाचं पण झालं, माझं पण झालं. जेवण करूनच लाईव्ह चालू केली मी. तुमचं झालं का? मळ्यात काय काय आहे सध्या आता? दादू दादू आत्ता झोपा, आत्ता गेला झोपायला. अविनाश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
दुपारी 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 असेल, दुपारी वाटत.
झालं का जेवण? हम्म
अविनाश कोले, दीपाली, दीपाली.
दीपाली अविनाश कोले दीपाली का? माझ्या लक्षात नाही राहत, कारण जी I D ती का तेच नाव लक्षात येतं. अविनाश कोले दीपाली आहे का?
हा, दीपालीच आहे ना ती. नापाला बोलतो ना आपण.
दीपाली मोनू.
मोनू काय दीपाली आपा दादाची मुलगी आहे ना.
आपा दीपाली का? मला वाटलं मोनू. मला नानी त्या दिवशी मोनू म्हणे. नमस्कार अक्षय दादा, स्वागत आहे तुमचं. शेख आजर शेख दादा नमस्कार. झालं का जेवण सर्वांचं? औरंगाबादला नाही राहत मी. ओके हाय. अगं मला त्या दिवशी माझी एक सासू म्हणे ती मोनू आहे आणि हे दादा त्या दिवशी दादा आम्हाला तुझं नाव दादाने दीपाली सांगितलं, मग मीच कन्फ्युज आहे नेमकं तू दीपाली, तुझे दोन्ही पण नाव असतील असं मला वाटतं. यात्रा कशी झाली ताई? यात्रा एकदम मजेत झाली. व्हिडिओ बघितले का तुम्ही यात्रेचे? विक्रम दादा व्हिडिओ बघा यात्रेचे, मग लक्षात येईल तुमच्या यात्रा कशी झाली. हाय इंग हरिदास इंगळे नमस्कार. चला पटपट लाईक करा सर्वांनी. लाईक कोणीच केलेलं नाही, एवढ्या सर्व कमेंट आल्या पण अजून एक पण लाईक नाही आलेलं. माझं इंजिनिअरिंग चालू आहे ताई औरंगाबादला, वाळूजला कॉलेज आहे माझं औरंगाबाद पुणे हायवेला. हो का? ओके, ऑल the best इंजिनियरसाठी, इंजिनिअरिंगसाठी. नमस्कार गोकुळ, हाय, स्वागत आहे पुन्हा आल्याबद्दल thank you. आला आला आहेस तर लगेच लाईक कर. हो ताई बघितले, एक लाईक डन, thank you. तूच लाईक केलं, बाकीच्यांनी पण लाईक करा. लाईकचं ऑप्शन माहीत नसेल तर तुमच्या मोबाईलला उजव्या हाताला वरच्या बाजूला तीन डॉट आहे, त्या तीन डॉटला क्लिक केल्याच्या नंतर लाईकचं ऑप्शन भेटेल. हो का? बजाज कंपनी, बजाज कंपनी माहिती आहे मला. मी केलं, thank you. दोन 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 लाईक आलेले आता. वैजापूरच्या आत का ताई? कोणतं गाव? वैजापूर नाही दादा, अक्षय दादा बिडकीन जवळ आहे आमचं गाव.
पाथर्डी माहिती आहे ना?
पाथर्डी माहीत आहे का गोकुळ? आम्ही पाथर्डी मोठ्याला जाताना पाथर्डीवरून गेलेलो आहे.
मोठ्याला गेलो होतो.
पाथर्डी जवळचीच आहे ते. अभिमन्यू दादा, अभिमन्यू खेडकर दादा आले होते ना, तू मागच्या लाईव्हला होता ना, तर ते दादा पाथर्डी जवळचेच आहे. तू पाथर्डीचा आहे का? लाईक thank you like केल्याबद्दल. बरं चला पटपट जे नवीन आले त्यांनी लाईक करा आणि जे आज पहिल्यांदाच लाईव्हला आले असतील आणि चॅनलला जर सब सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ नक्की बघा आणि कसे वाटते ते कमेंट करून सांगा.
आणि तो हो, तुमचे जर कोणाचे चॅनल असेल तर नक्की सांगा.
आता जवळ कोणत्या बाहेर
विक्रम दादा, हा गोकुळ तांडले जो आहे का, तर त्याला पण सपोर्ट करा. तो आणि नवीन चॅनल चालू केलेलं आहे. दाई, सिटी बस जातात बिडकीनला?
हो, जातात जातात सिटी बस जातात
हो, बिडकीनला सिटी बस येतात, बिडकीनपर्यंत येतात सिटी बस. मग सारख्या अर्ध्या ता वीस वीस मिनिटाला, अर्ध्या अर्ध्या तासाला चालू असतात. आनंद खूप होतोय ताई, अशीच पुढे जाऊ. Thank you दादा. आता माझं लवकरच पेमेंट येणार आहे यूट्यूबचं. वाटलं नव्हतं एवढ्या लवकर पेमेंट येईल. ब बघत आहोत ना मी आजूबाजूला की बऱ्याच जणांचं चॅनल आहे, वर्ष झालं, कोणाचं दोन वर्ष झालं, अजून चॅनल मोनो नाही झालं. कोणाचं मोनो झालं तर ते म्हणते पटकन डॉलरच बनत नाही. काही खरं नाही, खूप मेहनत घ्यावं लागती. पण मला कसं आहे ना, तर सपोर्ट खूप छान भेटला. आम्ही पाथर्डीपासून तीन किलोमीटर आहे. हो का? ते बहुतेक तिथं कोणता बाबा मंदिर कोणतं आहे मोठ्या देवाच्या खाली? काही कोणतं तरी मंदिर आहे बघ, त्या मंदिराजवळ राहते तिथं आश्रम का काहीतरी. भगवान भगवानगड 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 माहित आहे का तुला? ते भगवानगडाजवळ गडाच्या पायथ्याशी राहते.
काय
भगवानगडाच्या पायथ्याशी राहते ते अभिमन्यू दादा. सिडको बस स्टँडकडे येतात असाल ना ताई? नाही दादा, संभाजीनगरकडे येणं जाणंच नाही माझं, कारण बिडकीन जवळून एका बाजूला सहा किलोमीटर माझं सासर आहे आणि माहेर त्या साईडला आहे, जवळजवळच आहे. त्याच्यामुळे संभाजीनगरकडे जास्त येणं नाही आहे. वाळूज भागाकडे आहे माझे मावशी ते मामा, तिकडे जाते. संभाजीनगरला जास्त सहसा जातच नाही आम्ही. सिडकोचे ना आमच्यासोबत जे ट्रिपला होते ना, ते सर्वजण म्हणतात आमच्याकडे या, आमच्याकडे या घरी आल्याच्या नंतर, पण माझं जाणंच होत नाही कामामुळे. तारकेश्वर गड आहे काकू. तारकेश्वर का भगवानगड म्हटले ते मला पण जास्त माहीत नाही, पण तो
नाही, भगवानगड नाही रे, तारकेश्वरचा असेल.
तारकेश्वर गड का? हो, तारकेश्वर गडच असेल मग. त्याच्या पायथ्याशी त्याच्या पायथ्याशी आहे ते, राहत राहतात ते. मामा माझे दहीगाव बंगल्याजवळ नरसापूर सारंगपूर आहे का, त्या भाग तिथले आहे माझे मामा. मस्के नमस्कार निवृत्त मस्के दादा, स्वागत आहे तुमचं. वाळूजला नाही हो. चला पटपट जे नवीन आले त्यांनी लाईक करा. कापूस लागवड करताय विक्रम दादा. आमची तर मेहनत पण बाकी आहे बरीचशी. आमची एकच बॅग लावली आम्ही फक्त, आणि काही आमच्या शेतामध्ये एवढं पाणी साठलेलं आहे. आणि आज पण थोडा पाऊस झाला. असाच पाऊस जर येत राहिला ना तर आमचा बिना मशागतीचीच आम्हाला कापसाची लागवड करणं आहे आता. गंगापूर तालुक्यामध्ये अक्षय दादा.
अभिजित कुटे, नमस्कार अभिजित दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? रांजणगावकडे, रांजणगाव आमच्या जवळ आहे, कारण आमच्या शेत रांजणगावच्या शिवारातच येतात काही.
दोन राजून गाय.
हा ते रांजणगाव, हो बरोबर, रांजणगाव तिकडं रांजणगाव नाही तिथं जवळ, तिथं जवळ दहेगाव बांगला आहे. रांजणगाव भरपूर आहे ना तिथं, पोळ रांजणगाव, शेनपुंजी रांजणगाव.
कशाची बाग लावली?
आमची पन्नास, आम्ही पंचवीस बाग लावली. त्यांच्याकडे केळीची बाग असते ना.
बॅग बॅग पंचवीस बॅग, पंचवीस बॅग म्हणजे ते पंचवीस.
पंचवीस बॅग म्हणले, हा बाग बॅग पंचवीस बॅग लावल्या का दादा तुम्ही? आम्ही एवढी नाही, आमच्याकडे शेती कमी आहे, आम्ही एवढं नाही लावले. आम्ही चारच बॅग आणलेल्या आहे, काही मोसंबी आणि काही ऊस आहे थोडा. आम्ही चारच बॅग आणल्या, त्यातल्या किती लावल्या जात्या काय माहीत. चला ताई का मग. ओके अक्षय दादा, नक्की व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, कमेंट करत राहा. व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगत जा. आणि लाईक केलं नसेल तर लाईक करून नंतर जा. उगवली पण ताई. हो का, चांगली गोष्ट आहे दादा. आम्ही काल आणि आजच लावली, आता आज झाली थोडा थोडी बुरबुरचा थोडा पाऊस झाला आज, येईल उगून. पण आता असं वाटतं दोन तीन दिवस जर पाऊस नाही आला तर बरं होईल, म्हणजे आमची काही पूर्व मशागत बाकी आहे ती तेवढी मशागत झाल्यास नंतर नवीन आम्ही लागवड चालू करू. हाय कल्पनाताई, खूप उशिरा आल्या. झालं का जेवण वगैरे? गोकुळ आहे का गेला? या कल्पनाताईला सपोर्ट कर, त्या पण तुला सपोर्ट करतील. नाही ताई, माझं झालं जेवण कल्पनाताई, तुमचं नाही झालं अजून. खूप उशीर केला जेवण करायला तुम्ही. स्वयंपाक तर स्वयंपाक तर किती वेळाचा बनवला? रस काय कशाची भाजी बनवली? रस भाजी लक्षात नाही माझ्या. कुरडई पापड तळले. लाईव्ह चालू होता ताई. हो का, लाईव्ह चालू होता का? जेव्हा मग आता मटकी, हो ऐकलं मी, माझ्या लक्षात नाही राहिलं. मटकीची भाजी, रस, पोळी, कुरडई पापड. मला त्यात बाजरीच्या पापड्या पण दिसल्या तुम्ही ज्या तळायला घेतल्या होत्या त्या. Thank you like केल्याबद्दल. आंबे खायला या गावाकडे. आता उन्हाळा जर असते असताना तर खरोखर आलो असतो, पण आता आहे ना एक महिनाभर एवढं फिरलो आता त्या इंदुरीकरच्या डायलॉग सारखी आमची गंमत झालेली आहे. उन्हाळ्यात लग्न खात हिंडतो आणि नंतर शेती करतो. शेतीच्या लोक नांगर, लोक लागवड करते तेव्हा नांगरतो. आता लोक लागवड करते पण पाऊस आम्हाला नांगर पण काढून देईना आणि मेहनत पण करून देईना. नमस्कार. हाय ताई, जय भगवान. नमस्कार नमस्कार. तात त्याराम तिळाच्या होत्या ताई. हो का, तिळाच्याच होत्या, पण मला असं वाटलं बाजरीच्या पापड्या होत्या आणि त्याला तीळ लावलेले होते असं वाटलं. तिळाच्याच पापड्या होत्या का त्या? मी अजून तिळाच्या पापड्या नाही बघितल्या ना कधी. ओके, जेवा निवांत. दोनशे झाडे आहेत आंबे. हो का, दोनशे झाड आहेत का? येऊ आम्ही पुढच्या वर्षी.
नाही, गावरा गावरान आहे का आपली
गावरान आहे का?
म्हणजे?
समजा कलम आहे, समजा केशर, अजून बादाम असे आंबे असतात ना, तर गावरान आहेत का? बहुतेक दोनशे झाडे म्हणल्यास नंतर कलमीच असेल. उमेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? केसर आहेत का? पुढच्या वर्षी नक्की येऊ सुरुवातीलाच. आंबे खायला नाही कैऱ्याच घ्यायला येऊ पुढच्या वर्षी. या वर्षी आता संपत आलेला आहे आंब्याचा सीझन, आणि जरी संपला जरी नसला तुमच्याकडे आता जरी चालू झाले असले तर कामामुळे आता नाही जमणार. जे नवीन असेल त्यांनी जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, कारण लवकरात लवकर आपल्याला पन्नास के सबस्क्रायबर उद्यापर्यंत पूर्ण करायचे आहे. आणि असाच सपोर्ट करत राहा, म्हणजे आपलं पेमेंट याच महिन्यात पेमेंट येईल. थोडं बाकी आहे, म्हणजे माझे प्रोसिजर सर्व झालेले आहे, ॲडसेन्स पिन आलेला आहे, फक्त पेमेंट यायचं बाकी आहे, थोडेसे डॉलर बाकी आहे. तर तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा, सर्व व्हिडिओ बघा आणि शेअरसुद्धा करा, म्हणजे लवकर पूर्ण होईल.
हो, सॉरी सॉरी, ते माझं नेट संपलं होतं, मी वायफाय घ्यायला लागले त्यावेळेस हे झालं. विक्रम दादाला विचारलं मी, तुमच्या आंब्याची गळ होत असेल ना पावसामुळे. नमस्कार राजू दादा, रंजनाताई हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. राजू थोरात नमस्कार. पन्नास फूट, पन्नास फूट कॉकले कॉकलेर ना, कॉकलेर कॉकलेर म्हणतात ते का जेसीबी? पन्नास फूट. ज्यावेळेस आम्हाला काम करायचं असेल ना त्यावेळेस विक्रम दादा तुम्हाला नक्की सांगेल, त्यावेळेस या आमच्याकडे. आवाज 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 आला का? आता आवाज येतोय का? सॉरी, माझं नेटवर्क म्हणजे नेट संपलेलं होतं ना, तर त्यांच्याकडून वायफाय घ्यायचा. वायफाय मागण्या से हो, छत्रपती संभाजीनगर से हूँ मैं, पैठण के पास. हो, चला पटपट सर्वांनी सबस्क्राईब का लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे चॅनल असेल तर एखाद्या व्हिडिओला नक्की कमेंट करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. दहा डॉलर झाल्याच्या नंतर, चॅनल मोनो झाल्याच्या नंतर, ज्यावेळेस दहा डॉलर होते, दहा डॉलर झाल्याच्या नंतर तुम्हाला ॲडसेन्स पिन येतो. तुमचं चॅनल आहे का रंजना ताई? माझं कसं सुरुवातीला मी सत्तावीस नोव्हेंबरला चालू केलं, गेल्या महिन्या म्हणजे मागच्याच वर्षी नोव्हेंबरला चालू केलं, तर माझं जानेवारी झाला आणि फेब्रुवारीमध्ये पन्नास लाखाची आहे ताई. बा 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 बा, खूप मोठं काम केलं विक्रम दादा तुम्ही. हो, तर रंजनाताई माझं तीन महिन्यामध्ये हाफ मोनो झालं चॅनल, म्हणजे शॉर्ट व्हिडिओला एवढे व्ह्यू झाले. माझा एक व्हिडिओ बनवला, माझे व्हिडिओ कसे स्वतःच्या आवाजात असते, तर एक व्हिडिओ मिलियन पर्यंत गेल्यामुळे मला त्याचा खूप सपोर्ट भेटला आणि माझं चॅनल हाफ मोनोटाईज झालं. हाफ मोनो झाल्याच्या नंतर मी मग कंटिन्यू लाईव्ह घेऊन घेऊन घेऊन
आठ दिवसात येतो, आठ दिवस.
धरला
पिन नाही, पण त्या त्यानं कसं झालं, मॉनिटाईज झाल्याच्या नंतर मॉनिटाईज झाल्याच्या नंतर आठ दिवसात थोडी पिन येतो.
मग
दहा डॉलर झाल्याच्या नंतर आठ दिवसात पिन येतो.
हा दहा डॉलर झाले.
हा, तर त्याच्यानंतर हा मॉनिटाईज केलं मी आधी आणि म्हटलं हा मॉनिटाईज झाल्याच्या नंतर ते कसं आहे, तीन चार दिवस जरी वाढले तेवढे व्ह्यूज परत आले तर नाही तर परत डिमॉनिटाईज होईल. म्हणून मी परत पुढच्या आठ दहा दिवसात म्हणजे साडेतीन महिन्यामध्ये माझं फुल मॉनिटाईज झालं चार महिन्याच्या आत. आणि पाचव्या महिन्याच्या चार महिन्यात माझा दहा डॉलर झाल्याच्या नंतर पिन आला. तर पिन यायला पण माझ्याकडे थो थोडं लेट झालं, म्हणजे पंधरा दिवस लेट झाला पिन यायला पण.
तीन आठ दिवसाचा झालता.
आठ दिवसातच आला, पण आमच्यापर्यंत नाही आला. आमच्या कस्टमरकडे आला होता, पण आम्ही तो घेतला लवकर, आमच्यापर्यंत नाही पोहोचला. मी पण पण एक चार एक
एक चार
पन्नास लाखाचं घेतलेलं आहे आणि एकदा चार लाख नाही, एक विहीर आहे चार लाख रक्कम, मग चार लाखामध्ये एक विहीर घेतलेली वाटतं. चांगली गोष्ट आहे दादा, विक्रम दादा, चांगली गोष्ट आहे. एवढ्या मोठमोठ्या मशिनरी ते घेणं सोप्या गोष्टी नाहीये. Like done. Thank you Ranjana ताई. माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मी तुमचे व्हिडिओ सुद्धा बघेल. आणि तुम्हाला म्हणजे मला मला जेवढं माहीत झालं थोड्याच दिवसात, कारण माझं चॅनल फक्त नोव्हेंबर मधलं आहे आता.
भरपूर व्हिडिओ पासष्ट हजार सबस्क्रायबर.
अं? अन ताई पासष्ट हजार सबस्क्रायबर आहेत त्यांचे. रंजना ताई, तुमचं पेमेंट नाही आलं का आतापर्यंत पहिलं? Thank you Ranjana ताई. तुमचं पेमेंट आलं नाही का अजून? चॅनल मोनो झाला असेल ना तुमचं, कारण तुमचे सबस्क्रायबर तर भरपूर आहेत ना.
सबस्क्राईब केलं त्यांनी.
सबस्क्राईब केलं मी तुम्हाला, म्हणजे माझ्या मिस्टरांनी केलं माझ्या आय डीवरून. तुमचे सबस्क्रायबर तर भरपूर आहे, तर मग तुमचं चॅनल मोनो असेल ना? दाजी रुसते या आंबे खायला. नाही नाही, दाजी नाही रुसत, येऊ आम्ही आंबे खायला, नक्की येऊ. नाही, असं कसं आहे? माझं पन्नासच हजार आता पन्नासच हजार समजा सबस्क्रायबर होतील पूर्ण, पण माझं पंचावन्न हजार साठ हजारच्या आत माझं पेमेंट लवकरच येईल आता. म्हणजे ह्या एकवीस एकवीस ते सव्वीस तारखेपर्यंत पेमेंट येतं ना, तर ह्या आठ दहा दिवसात माझं पेमेंट निघेल. माझे थोडेच डॉलर बाकी आहे. न्यूज नसेल मग तुम्ही लाईव्ह घेता.
आपलं आपलं वीस हजार सबस्क्राईब मॉनिटाईज झाले.
माझं वीस हजार सबस्क्रायबरवर मोनो झालं चॅनल रंजनाताई. चॅनल मोनो नाही जा मोनो झालाय, पण गुगल पिन नाही आला. डॉलर किती झाले रंजनाताई तुमचे डॉलर?
दहा डॉलर झाले.
दहा डॉलर झाले का? दहा डॉलर झाल्याच्या नंतर ॲडसेन्स पिन येतो.
दहा डॉलर झाले का तुमचे? मला फक्त हो किंवा नाही कमेंट करा, मग मला समजून जाईल. आणि किती झाले आकडा टाकला तरी पण चालेल, कारण तुमचे सबस्क्रायबर भरपूर आहे ना माझ्यापेक्षा पण. मी हाय ताई, जेवण झालं का? मी गोकुळची मम्मी आहे. गोकुळची मम्मी आहे का? स्वागत आहे ताई तुमचं. छान व्हिडिओ आहे गोकुळचे. त्यांनी मला कालच सबस्क्राईब केलं, मी पण केलं त्याच्या चॅनलला. तुम्ही पण त्याला सपोर्ट करा. त्याला तो शाळेत आहे ना, तर सुविचार बोधकथा पाठ करायच्या सांगायच्या आणि बोधकथा कथा तात्पर्यासहित त्याला लॉंग व्हिडिओ मध्ये टाकायच्या सांगायच्या. आणि जे सुविचार असतात ना, ते सुविचार एक असे जे प्लेलिस्ट असतात ना, तसे प्लेलिस्ट बनवून द्यायचे त्याला. सुविचारचे एक प्लेलिस्ट ठेवायचं, कॉमेडी व्हिडिओचं एक प्लेलिस्ट ठेवायचं. नाही, दहा डॉलर नाही झाले अजून, बरोबर आहे. मग दहा डॉलर झाल्याशिवाय ॲडसेन्स पिन नाही येत, दहा डॉलर झाल्याच्या नंतर येतो. सागर सागर मी एक नवीन युट्यूबर आहे, मलाही सर्वांनी सपोर्ट करा, ही हात जोडून विनंती आहे. नक्की सागर, मला माझ्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, नक्की तुम्हाला सपोर्ट करेल. रंजनाताई तुम्ही पण सपोर्ट करा यांना. गोकुळ तू नवीन आहे ना, तर हे पण नवीन आहे माझ्या आता जी सागर नावाची कमेंट आली, दोघांनी पण एकमेकांना सपोर्ट करा.
आठ सबस्क्रायबर
तुमचं पेमेंट झालं का फर्स्ट? नाही ताई, माझ्या सर्व पेमेंटच्या सर्व प्रोसिजर झालेलं आहे. माझं आता या सव्वीस तारखेपर्यंत पेमेंट येईल, कारण माझे डॉलर व्हायला थोडे थोडे बाकी आहे.
शंभर डॉलर झाला पेमेंट.
शंभर डॉलर झाल्याच्या नंतर पहिलं पेमेंट येतं, तर माझे अजून डॉलर बाकी व्हायला थोडे. ह्या महिन्यात येईल माझं पेमेंट माझ्या अंदाजे तरी. आणि जर एक एक जरी डॉलर आणि थोडं जरी कमी असेल एकवीस तारखेपर्यंत डॉलर व्हायला, तर ते डॉलर डायरेक्ट पुढच्या, म्हणजे ते पेमेंट डायरेक्ट पुढच्या एकवीस तारखेला असं निघतं. माझे फक्त एक सब आहे आदरणीय ताई.
पाच झाले, सहावा नंबर केला आणि सबस्क्राईब सहा नंबर.
पाच सबस्क्रायबर झाले सागर तुमचे आणि सहा नंबरला मी सबस्क्राईब केलं. मी एखादी कमेंट करते. व्हिडिओ किती की चॅनलवर?
दोन व्हिडिओ.
फक्त दोन व्हिडिओ बनवलेत ना, व्हिडिओ टाकत जा भरपूर, लाईव्हला येत जा. माझ्या लाईव्हला बरेच जण येतात आणि मी सांगते तुम्हाला कोणत्या कोणत्या लाईव्हला जायचं, त्या लाईव्हला जा. लाईव्हला आल्याच्या नंतर तुमचे आरामात पन्नास सबस्क्रायबर होतील आणि पन्नास झाल्याच्या नंतर तुमची लाईव्ह चालू होईल. लाईव्ह झाल्याच्या नंतर चालू झाल्याच्या नंतर तुमचे ऑटोमॅटिक सबस्क्रायबर वाढत जातील आणि चॅनल मोनो व्हायला पण मदत होईल. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. माझे फक्त एक सबस्क्रायबर आहे, एक नाही चार सबस्क्रायबर झाले सागर तुमचे.
ताई मी विक्रमची बहीण बोलते. ओके, विक्रमची बहीण आहे का? ओके, मला वाटलं विक्रमच आहे, कारण आधी विक्रमच होता मागच्या लाईव्हला. जय श्रीराम प्रियंका ताई, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? पाऊस आहे का तुमच्याकडे? विनोद दादा हाय, नमस्कार विनोद दादा, श्री स्वामी समर्थ. जशी तुमची आज्ञा. व्हिडिओ टाकत चला. जर तुम्ही खरोखरच जर तुम्हाला सपोर्ट तर भरपूर भेटतो, फक्त व्हिडिओ टाकत राहा तुम्ही. शंकर नांगरे, नमस्कार शंकर दादा. जेवण झालं माझं, तुमचं झालं का? पाऊस आहे का तुमच्याकडे प्रियंका ताई, शंकर दादा? हो, जेवण केलं मी, जेवण झालं माझं, जेवण करून लाईव्ह चालू केली मी. विक्रमची बहीण, तुमचं नाव काय आहे ताई? गोकुळची मम्मी. ओके, गोकुळची मम्मी. तुम्ही सुद्धा टाकायचे ताई काही व्हिडिओ स्वतःच्या आवाजातील, उखाणे म्हणजे एखादा फंक्शन उखाण्याचं बनवायचं, तुम्ही सुद्धा टाकायचे जर तुम्हाला जमत असेल तर. मला तर सुरुवातीला काहीच जमत नव्हतं, पण मी हळूहळू शिकले. शीतलताई, ओके शीतलताई, स्वागत आहे तुमचं. विक्रमची छोटी बहीण आहे का मोठी? कारण मला असं वाटतं विक्रमने मला दोन बहिणीचं सांगितलेलं आहे, एक मोठी बहीण आहे आणि एक छोटी बहीण आहे. हो, माहिती द्यायला म्हणजे आता माहिती देणंच आहे ना नवीन. मला पण अशीच कोणीतरी अं, समोरच्यांनी काही माहिती दिली, काही माझ्या मिस्टरांनाच आज अगोदर भरपूर ज्ञान होतं युट्यूबचं, तर त्याच्यामुळे माझ्या चॅनल जरी समजा सहा सात महिन्यातलं असेल तरी माझ्या चॅनलच्या मागची मेहनत ही सात आठ वर्षापूर्वीची, कारण माझ्या मिस्टरांचं जुनं चॅनल होतं ना. मोठी हो का? मोठी बहीण आहे का? ओके ताई.
शंभर डॉलर झाले.
नाही, चॅनल मोनो झाल्याच्या नंतर पेमेंट लगेच नाही भेटत. चॅनल मोनो झाल्याच्या नंतर आपल्याला सुरुवातीला दहा डॉलर बनवावं लागते प्रियांका ताई.
शंभर डॉलर.
दहा डॉलर झाल्याच्या नंतर आपल्याला एक ॲडसेन्स पिन होतो गुगलचा, त्याच्यानंतर आपलं अकाउंट, आपल्या बँकेचं ते सर्व ते व्हेरीफाय व्हेरीफाय होतं. ते व्हेरीफाय झाल्याच्या नंतर शंभर डॉलर होते. शंभर डॉलर पूर्ण झाल्याच्या नंतर पहिलं पेमेंट येतं. तुमचं झालं का प्रियंका ताई चॅनल मोनो? मोनो झाल्याच्या नंतर माझं मोनो होऊन माझं मी म्हणते फेब्रुवारीमध्ये मोनो झालेलं आहे, फेब्रुवारी मार्चमध्ये, म्हणजे फेब्रुवारी मार्चच्या मार्च.
फेब्रुवारी मार्च. माझे व्हिडिओ जास्त लागले का
व्हिडिओ जर जास्त टाकले तर पेमेंट निघतं, पण पेमेंट व्हायला कसं आहे, डॉलर तेवढे व्हायला पाहिजे ना. डॉलर नाही बनत. जो ज्यावेळेस आपले शॉर्ट व्हिडिओ लाखाच्या पुढं जातील त्यावेळेस एखादा शॉर्ट व्हिडिओ लाख दीड लाख झाला तर त्याचा एक डॉलर बनतो. आमच्या इथे तुम्हाला सांगते, आमच्या गावामध्ये बऱ्याच जणांचे चॅनल आहे. आधी सुरुवातीला हजार सबस्क्रायबर होत नव्हते, काही जणांचे चॅनल मोनो झाले आणि आता डॉलर होत नाहीये, म्हणून ते समजा असे थकलेले, त्यांना वाटतं नाही नाही शक्य नाही, खूप याच्यात खूप मेहनत घ्यावं लागते. ताई तुम्ही मोठी आका भाऊजी भाऊजी काय करते? शेती करतो आम्ही दोघं पण शेती करतो ना. आता जर विचारतात, आता बसलेले आहे ते. आम्ही शेतकरी आहे आणि शेतीच करतो. Okay okay bye.